आहे सुनील Tatkare यांच्या संदर्भात. सुनील Tatkare यांच्या विरोधात शरद Pawar हे मैदानात उतरलेले आहेत. शरद Pawar यांनी रायगडमध्ये आता सभा घेणार आहेत. अनंत गीते यांच्या प्रचारासाठी ते सभा घेणार आहेत. सुनील Tatkare यांच्या विरोधात शरद Pawar हे मैदानात उतरलेले आहेत. तर आज शरद Pawar यांची रायगडमध्ये सभा होणार आहे. माणगावच्या मोरबा इथे संध्याकाळी 4 वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनंत गीते यांचा प्रचार करण्यासाठी सभा घेणार आहेत. सुनील Tatkare यांची कोंडी करण्यासाठी शरद पवारांचे प्रयत्न सुरू आहेत. सुनील Tatkare यांच्या पराभवासाठी शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी देखील कंबर कसली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजेश, आज शरद Pawar यांची रायगडमध्ये सभा होते, या संदर्भात अधिक माहिती.
इंडिया आघाडीचे प्रमुख नेत्यांपैकी एक नेते शरदचंद्र Pawar हे आज रायगडच्या दौऱ्यावर आहेत. माणगाव येथील मोरबा या ठिकाणी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी त्यांच्या आज जाहीर सभा आहे. मोठा शक्ती प्रदर्शन या ठिकाणी इंडिया आघाडी करणार आहे, कारण रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील Tatkare यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते असा थेट सामना या ठिकाणी रंगणार आहे. आणि सुनील तटकरेच्या विरोधात आता स्वतः शरदचंद्र Pawar हे आता मैदानात उतरलेले आहेत. मोठी जय्यत तयारी या सभेची करण्यात आलेली आहे. शेकाप पक्षाचे जयंत पाटील हे देखील या सभेला उपस्थिती राहणार आहेत. नेते सुभाष देसाई यांचीही उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे आणि मोठा शक्ती प्रदर्शन जो आहे तो इंडिया आघाडीकडून या ठिकाणी होणार आहे. पहिल्यांदाच या इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यासाठी शरद Pawar हे रायगडात सभा घेत आहेत. सर्वांची उत्सुकता आहे की शरद Pawar या सभेत काय बोलणार, कोणावर लक्ष करणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.